नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat TV आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. श्रोत्यांनो, आज आपण अशा एका योजनेबद्दल माहिती घेणार आहोत ज्या योजनेची बऱ्याच लोकांना अजूनही कल्पना नाही आणि याच कारणामुळे अनेक लाभार्थी असे आहेत जे पात्र असूनसुद्धा त्यांनी अजूनही या योजनेचा लाभ घेतलेला नाही. श्रोत्यांनो, या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. श्रोत्यांनो, या योजनेची घोषणा दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी ज्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते त्यावेळी त्यांनी विधानसभेत केली होती. यासाठी 450 कोटींचे आर्थिक बजेट दरवर्षीसाठी या योजनेसाठी राखून ठेवण्याचा महाराष्ट्र शासनाचा उद्देश होता. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील असणाऱ्या एकूण 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना लाभ देण्याचे उद्दिष्टसुद्धा महाराष्ट्र शासनाने समोर ठेवले होते. आत्ताच जर एप्रिल महिन्यातील काही आकडेवारी आपण काढली तर आपल्याला असे लक्षात येते की परभणी जिल्ह्यामधील 18,656 लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. श्रोत्यांनो, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा मासिक अनुदान 3,000 रुपये इतके अनुदान दिले जाते. त्याचबरोबर शारीरिकदृष्ट्या अक्षम असलेल्या, अपंग असलेल्या व्यक्तींना तसेच दुर्बल असलेल्या व्यक्तींना यंत्र सहाय्य तसेच निरनिराळ्या साधनांची मदत देखील या योजनेमार्फत केली जाते. श्रोत्यांनो, या सर्व साधनांमध्ये अपंग व्यक्तींना म्हणजेच अस्थिव्यंग व्यक्तींना व्हीलचेअर्स, मानेचा पट्टा, कमरेचा पट्टा, त्याचबरोबर कृत्रिम अवयवांची सुद्धा मदत केली जाते. मूकबधीर पात्र लाभार्थ्यांना श्रवण यंत्र वगैरेची सोयसुद्धा किंवा मदतसुद्धा केली जाते. त्याचबरोबर दृष्टीबाधित पात्र लाभार्थ्यांना चष्मा, काठी इत्यादी वस्तूंची सुद्धा या योजनेमार्फत मदत केली जाते. श्रोत्यांनो, महाराष्ट्र शासनाच्या उद्देशानुसार या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी महाराष्ट्र शासनाने संकेतस्थळसुद्धा सुरू केले आहे.
ते संकेतस्थळ तुम्हाला जर पाहायचे असेल किंवा त्या संकेतस्थळाला तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर तुम्ही व्हिडिओखाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. श्रोत्यांनो, आता महत्त्वाची मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर त्या व्हिडिओंना लाईक करत जा. त्याचबरोबर नवनवीन योजना, नवनवीन शासकीय धोरणांच्या ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आम्ही दिलेली माहिती तुमच्या मित्र परिवाराशी, आप्तस्वकीयांशी, मित्रमंडळींशी व्हॉट्सॲपच्या द्वारे शेअरसुद्धा करत चला, ज्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत योजनांची माहिती पोहोचेल. तर श्रोत्यांनो, आता बघूयात या योजनेचे पात्र लाभार्थी कोण आहेत. श्रोत्यांनो, योजनेच्या नावाहूनच तुम्हाला लक्षात आले असेल की ही योजना वयोवृद्ध लोकांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. श्रोत्यांनो, या योजनेचे पात्र लाभार्थी या निकषांची पूर्तता करणारे असावेत. म्हणजे लाभार्थ्याचे वय दिनांक 31 डिसेंबर 2023 या दिनांकापर्यंत 65 वर्ष किंवा त्याहून अधिक झालेले असावेत. त्याचबरोबर लाभार्थी हा कायमस्वरूपी महाराष्ट्राचा रहिवाशी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर लाभार्थ्याचे बँक खाते हे महाराष्ट्रातील कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेत असणे आवश्यक आहे. पात्रतेच्या अटींमध्ये पुढची अट अशी आहे की लाभार्थी ज्या बँक शाखेतून अनुदान उचलणार आहे त्या राष्ट्रीयकृत बँकेला KYC आणि DBT या दोन्ही सेवा संलग्न असणे आवश्यक आहे. प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयानुसार अशा लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल जे लाभार्थी इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना किंवा महाराष्ट्र तथा केंद्र शासनामार्फत राबविल्या जाणाऱ्या इतर योजनांचा लाभ घेत असेल, अशा लाभार्थ्यांना जास्त प्राधान्य मिळेल अशी घोषणा करण्यात आलेली आहे. याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घेणे आवश्यक आहे. यामागील उद्दिष्ट म्हणजे वृद्ध लोकांचे जीवनमान उंचावणे, ज्येष्ठ नागरिकांचे स्वावलंबन करून त्यांच्या जीवनामध्ये सुदृढता आणावी हा उद्देश समोर ठेवून महाराष्ट्र शासनाने ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेचा अर्ज कसा करावा? श्रोत्यांनो, योजनेचा अर्ज हा दोन्ही पद्धतीने करता येतो. त्यातील पहिली पद्धत म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या योजनेच्या संकेतस्थळाला भेट देऊन अर्ज करू शकता. त्याचबरोबर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुमच्या जिल्हा स्तरावरील असलेल्या समाज कल्याण कार्यालयात जाऊन तुम्ही या योजनेचा म्हणजेच मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेचा फॉर्म घेऊन ऑफलाईन पद्धतीने सुद्धा भरू शकता. परंतु श्रोत्यांनो, या ठिकाणी हे महत्त्वाचे आहे की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरत असाल तर संकेतस्थळामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात. त्याऐवजी तुम्ही तुमच्या नजीकच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन या योजनेची तपशीलवार माहिती घेऊन समाज कल्याण कार्यालयातूनच फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता. तर श्रोत्यांनो, ही होती योजनेची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. अर्थातच व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती इतरांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता इथे वेळ झाली आहे थांबण्याची, परंतु आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन योजनेच्या माहितीसह, नवीन शासकीय धोरणांच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.